भुसावळ तालुक्यातील साक्री येथील सेंट पॉल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकणाऱ्या नर्सरीतील साडेतीन वर्षाच्या बालिकेसोबत स्कूल व्हॅन चालक याने शारीरिक व मानसिक त्रास देण्याचे कृत्य केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी संशयित आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशनला बाललैंगिक कायद्यासह ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक एक जुलै रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजेच्या दरम्यान स्कूल बस मारुती व्हॅन क्रमांक एम एच एकोणावीस ए ई शून्य दोन सात नऊ मध्ये ड्रायव्हर प्रसाद हिरासिंग चौधरी राहणार साक्री याने Saint Paul English medium school Sakri फाटा भुसावळ या शाळेच्या बाहेर मारुती व्हॅनमध्ये ड्रायव्हर सीट शेजारी बालिकेला बसवून तिला गुप्त जागी बॅट टच करत मानसिक व शारीरिक त्रास होईल असे कृत्य केले. संशयित आरोपी प्रसाद हिरासिंग चौधरी याच्या विरुद्ध बाजारपेठ पोलीस स्टेशनला नवीन कायद्याअंतर्गत हा पहिलाच गुन्हा दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी बाल लैंगिक कायद्यासह ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूत्रानुसार यापूर्वी देखील त्याने इतर बालिकांची छेड केल्याचे कळते आहे. सदरील गुन्ह्यातील संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.